हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आता होतो सकाळचा, हे पाहून घ्या, 8 वाजले, 8 वाजले आणि आता मी नाश्ता वगैरे करून स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. मुलं दोन्ही शाळेत गेले. आज शनिवार आहे तर हाफ डे आहे, तर 11 वाजता येणार आहेत ते. लवकरच 7 वाजता गेले आणि 11 वाजता येणार आहे. आणि आज उद्या शेवटचा आपला श्राद्ध दिवस, पितृदिवस, तर आज मी पितरांना जेव घालणार आहे. तर काय काय स्वयंपाक करते तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर आता नाश्ता करून आज नाश्त्यामध्ये हे एवढंच आहे, चहा आणि ही पापडी घेतली आणि ड्रायफ्रूट्स रात्री मुरू टाकायचंच विसरून गेले, रात्री मुरूच नाही टाकले ड्रायफ्रूट्स. तर आता मग तसेच थोडे 2-2 4-4 तसेच ड्रायफ्रूट्स खाऊन घेईन आणि एवढा चहा आणि ही पापडी, एवढा मी नाश्ता करते आणि मग लागते पटापट स्वयंपाकाला. आज काही व्हिडिओ बनवत नाही, आज पूर्ण A to Z पूर्ण स्वयंपाक करायचा आहे, पितरांना जीव घालायचा आहे आज तर. आणि 10-10:30पर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. आणि मग मुलं शाळेतून आली 11 वाजता की मग पूजा वगैरे करून मग जेवणं, मग थोडा आराम आणि मग आपलं रोजचं काम व्हिडिओचं सुरू करू. तर चला मग व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि आज कसं कसं पितरांना जीव घालते, कसं काय करते तर नक्की पहा. चला तर आंघोळ स्वयंपाक सगळं झालं तर आणि इकडे पूजेची तयारी सुरू आहे. अशी
पाहिजे मम्मी.
पूजेची तयारी सुरू आहे.
आणि माझ्या लोक
आणि हिचं काय सुरू आहे? मेकअप केला का?
हो, हे पहा, हे मी नका म्हणाला.
हां, चांगला बनवला.
स्माईल. इथून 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 या, इथून या.
स्माईल इथं दिसते, हां चांगलं बनवलं. तर सांगते तुम्हाला आता स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं. पुरी, हा हमें हा इकडे भजे,
कढी,
भात आणि पापड, हे कढी, खीर आणि आलू वांग्याची भाजी.
भात, पापड,
तर एवढा सगळा स्वयंपाक सकाळी केला मी. आणि मी प्रत्येक वेळेस मी असा स्वयंपाक करत असतो, हाच स्वयंपाक करत असतो. पूजेला जेव्हा पितृजेवण द्यायचं असतात तेव्हा मी असाच स्वयंपाक करत असते. तर आता पूजा वगैरे करते मस्त.
हाय मित्रांनो.
तर बारी बंद करून नाही तर बाबू, हवा येऊन राहिली तिथून, दिवा बुजन नाही ते.
क्या कर दिया आपने? मार करके चला दिया।
हाँ.
क्या डिजाइन बना दी आपने?
इसका भी रुपया रख देता हूँ.
कैसे डिजाइन बनाई होगी?
ये तो बाकी है पूजा. आतापासूनच पाय लावून.
टीका लावला ना मी. बस.
लवकर बाई होते ना.
आगे बोला, आगे आगे. आग बुझ गई, फिर सो गई.
कपूर जलेगा ना होगा.
हाँ, बड़ी हो गई. अरे बड़ी हो गई. माचिस को मिली.
घी अरे यार, है ना.
घी डालने से आग बढ़ती है.
अच्छा.
ऐसा लग रहा है कचरा में डाल रहे हैं ना. इन्होंने तो खाई ही नहीं दादी जी ने. लड़के जल्दी जल्दी खा लेते हैं. देखना हाथ, देखना.
घे, करून घे.
तर हे बघा, इथं काय लागलं का म्हणजे फुंसी झाली काय? फुंसी झाली इथे बा, पांढरी पांढरी फुंसी झाली. तर हे बघा, आता आमची पूजा वगैरे झाली मस्त आणि जेवणही झालं. आणि तुम्हाला मी अजून हे झाडं दाखवते, एवढे सुंदर दिसतेत ना हे झाडं. आणि तसे लावले ना फक्त हे एक आणि हे एक, दोन कुंडीचे मी एवढे सगळे झाडं बनवले. आपण कटिंग केली ना तर अजून अजून मस्त बहरते हे झाडं. आणि आता पाऊस पण सुरू आहे इकडे, मस्त पूर्ण हरभरं झालं. आणि हे पण हा हा एवढं चांगलं लागते ना मला हे झाडं पाहून ना, सकाळी संध्याकाळी मस्त पाहतो ना, मस्त लागते. तर हे पहा, मस्त हिरवे हिरवे झाले हे झाडं एकदम. आणि हे तर मरूनच गेलं.
हे गुलाबाचं हे पहा, हे वरतं लटकवलं मस्त इकडे हे. आणि तुळस पण मस्त झाली. आणि हे बघा, हे हे आहे ना, हे याले काटा लागन याले, तर याले मी आता काढते.
ते
अरे बापरे, जरासं वजन नाही उचलायला जीवत. तर हे पहा, हे पूर्ण असं खंडरल्यासारखं झालं. तर याले आपण पुरी कटिंग करू आणि चांगल्यानं लावू मस्त, आहे का नाही? कंग कसं झाला, पुरं अलगच दिसते हे झाड. आणि पूर्ण मुळा मुळा बी पूर्ण खाली आले, तसं दिसते सुंदर मस्त. छान. तर हे पहा, हे खात टाकले, काळं काळं दिसते ना, हे खात होय, खात टाकलं. आणि हे पहा, हे कसं पूर्ण याच्या मुळा नाही का पूर्ण अशा वरतच आल्यासारखं झालं. हे पहा, पूर्ण असं झालं हे झाड. तर याला आता मस्त लावून देऊ छान असं पैकी. उपडून टाका लागते याला पुरण, मग चांगल्यानं लावा लागते.
मी काटतो थोडा थोडा, मी काट मी काटतो.
हा थांब, काटू नको, थांब तू, पुरं उपडतो मी याला असं. हे पहा, वरतच आलं ते.
हे मी अशी काटू आता.
माती कापू नको बाई, राहू दे. हे पहा, हे माती गमल्यातली पूर्ण खात गीत टाकलं होतं, पूर्ण ओली ओली माती आहे याच्यातली, गमल्यामध्ये माती. तर हे पहा, तुम्हाला एक सांगू ना, माहीत नाही काहून मातीबद्दल, मातीच्या विषयामध्ये माझी म्हणजे खूपच अट्रॅक्शन आहे. असं वाटते मातीसोबतच खेळत राहावं काय असं वाटते. खूप छान लागते माती आणि मस्त सुगंध मस्त येते मातीचा, मस्त लागते माती.
मला बी.
काय माहित काहून तो एवढी खास लागते ना माती, खूप मस्त आवडते.
मी याच्या गोला म्हणतात तुम्हाला दिसत गोला बनव.
तर याच्यामध्ये हे हे पाहून घ्या, एवढंसं लागलं होतं हे हे पुरं. तर याच्यामध्ये हे कापून कापून याच्यामध्ये मस्त पूर्ण लावून देतो, मस्त लागन. हाय, नमस्कार, गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचा टाइम झाला, संध्याकाळचे 7:30 वाजले आणि दुपारी जी पूजा केली होती ती मी पूजा पूर्ण उचलून ठेवली आणि फोटो इथे ठेवले. आता ते येईल आणि फोटो इथे लावल. तर आणि भांडे पहा किती सगळे भांडे निघाले. हे पहा, भांड्याची वरात लागली आज, तर खूप भांडे निघाले. आता एवढा मोठा स्वयंपाक केला म्हटलं म्हणजे एवढा मोठा स्वयंपाक केला तर भांडे तर निघनच. पाहून घ्या, आता एवढे सगळे भांडे मला घासावे लागणार आहे. आणि सकाळची भाजी आहे, सकाळची पुरी आहे. तर मी आता स्वयंपाक फक्त तिखट भातच करणार आहे, जास्त काही करणार नाही. वड्या टाकून मी दाखवते समोर. आता एवढे भांडे मी.
आता एवढे सगळे भांडे उभं राहून घासता घासता, बेसिंगमध्ये उभं राहून घासता घासता पायाची बँड वाजते पूर्ण. आणि मग रात्री सकाळी एवढे पाय अकडते ना, रडावं लागते सकाळी उठलं म्हणजे पूर्ण पाय आकडून जाते, असं उभे उभे घासायला लागते ना त्याच्यामुळं. आणि बसल्या बसल्या पण घासणं होत नाही, उभ्या उभ्या तरी होऊन जाते. कोणतंही काम उभ्या उभ्या जास्त होऊन जाते, पण बसल्यानं तर बिलकुल नाही. पाठ कमर सगळं दुखते बसल्यानं केलं म्हणजे. आणि बसल्यानं करायचं म्हणजे मग इकडे न्यावं लागन भांडे, इकडे न्यावं लागन, मग इकडे आणावं लागन. त्याच्यापेक्षा इथंच उभ्या उभ्यानं पूर्ण भांडे आता मी घासून घेते आणि मग स्वयंपाक करते.